हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी हाऊसवाईफने आपला रोजचा मेकअप कसा करावा ते आपण पाहूया. बऱ्याच महिला आहेत किंवा आपण सर्वजण दररोज फटक्यात आंघोळ करतो, तसंच साडी नेसतो आणि पदर खोचतो आणि कामाला लागतो, कारण की आपल्याला तयारी व्हाय तयार करायला किंवा मेकअप करायला वेळ नसतो. कारण मुलांचा टिफिन करणं, मिस्टरांचा डबा करणं, सगळ्यांची तयारी करून देणं, फटक्यात मुलांची शाळेची सगळ्या गोष्टीची तयारी करायला वेळ वेळ राहत नाही. म्हणून आपण फटक्यात साडी खोचून स्वयंपाक करायला लागतो. म्हणून असं न करता फक्त मी तुम्हाला पाच मिनिटात मेकअप कसा करावा, सकाळी मेकअप केला तर आपल्याला पण स्वतःला फ्रेश वाटतं. तसंच सकाळ संध्याकाळ आपण आपल्या स्किनची काळजी घेतली पाहिजे, नीटनेटकं राहिलं पाहिजे, तरच आपल्याला फ्रेश वाटतं आणि कामाला पण उत्साह येतो. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर घेतलं आहे, जेल मॉइश्चरायझर आहे, सी सी क्रीम हिचा नंबर आहे झिरो वन, प्राईस असं हिचा शेड आहे. ही सी सी क्रीम घेऊया, ही आपल्याला थोडीशी हातावर घ्यायची आहे, थोडी क्रीम घ्यायची आहे. जेल क्रीम घेऊया. जेल क्रीम आणि सी सी क्रीम आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. छान असं ही मिक्स करून घेऊया. सकाळ सकाळमध्ये आपल्याला किंवा कशात जी मेकअप प्लेट असते त्याच्यावर असं घ्यायला वेळ नसतो किंवा इतका वेळ नसतो की आपण एक एक क्रीम लावून मेकअप करू शकतो. म्हणून ही छान मिक्स झाली आहे. फटक्यात आपल्याला हे चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. दोघं हातांना मी असं चोळून फटक्यात हाताच्या मदतीने चेहऱ्यावर लावून घेऊया. हा जो मेकअप आहे फक्त पाच मिनिटं सुद्धा लागत नाही, फक्त दोनच मिनिटात हा बेस तयार होतो. आणि पॉन्ड्सचा पावडर घेऊया. सँडल याचा शेड आहे, थोडा आपण हाही हातावर घेऊन घेणार आहोत. हातावर आपल्याला घेऊन फक्त लावून घ्यायचा आहे. गळ्यावर पण आपल्याला छान असा पावडर लावून घ्यायचा आहे. तुम्ही पफने पण लावू शकता, पण सकाळमध्ये एवढा वेळ नसताना आपण फटक्यात हाताच्या सहाय्याने लगेच दोन मिनिटात तयार होऊन जातो. आयब्रो पेन्सिल लावून घेणार आहोत. ब्रशच्या सहाय्याने आपण फिल करूया, व्यवस्थित लावून घेऊया. मी काजळ लावून घेत आहे. लिपस्टिक लावूया. मायग्लेमची लिपस्टिक आहे. जर तुम्ही ही लिपस्टिक लावली तर व्यवस्थित संध्याकाळपर्यंत ती ओके राहते. लिपस्टिक आपल्याला लॉंग लास्टिंग अशी लावायची आहे.
किती सुंदर असा हा मेकअप झाला आहे फक्त पाच मिनिटांमध्ये. काय वेळ लागतो मेकअप करायला? म्हणून स्त्रियांना सुद्धा अधिकार आहे की सकाळी सुद्धा सुंदर दिसल्या दिसतील तरच त्या व्यवस्थित काम करतील आणि त्यांनाही फ्रेश वाटेल. म्हणून तुम्ही नक्की फटक्यात असा मेकअप करायला शिका आणि नक्की करा. रोजच्या मेकअपमध्ये तुम्ही लिपस्टिक आणि जर काजळ लावलं तर तुम्ही खूप सुंदर असं दिसाल. माझा हा फायनल लुक झाला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा रोजचा लुक? किती सुंदर असा मी आज हा रोजचा लुक तुम्हाला दाखवला आहे. फक्त मी पाचच प्रोडक्ट वापरले आहे आणि पाचच मिनिटात हा मेकअप केला आहे. तुम्ही पण सकाळी फटक्यात उठून असा हा मेकअप करू शकता. गृहिणीचा रोजचा लुक कसा वाटला?